साठा कमी आणि पुरवठा सुद्धा कमी जर असेल तर त्या वस्तूची किंमत वाढू शकते आणि किंमत जर वाढली तर निश्चित रूपाने त्याचा त्या ठिकाणी फायदाच होणार आहे. त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनो कापसाच्या संदर्भामध्ये आहे, यावर्षी पेर कमी आहे, लागवड कमी आहे आणि जर लागवड जर यावर्षी कमी जर राहिली तर निश्चित रूपाने कापसाचे भाव त्या ठिकाणी वाढू शकतात. तर यावर्षी तो दोन हजारांनी वाढेल का तीन हजारांनी वाढेल का चार हजारांनी वाढेल का तो सात हजाराचा अजून एक दोन हजारांनी कमी होईल म्हणजे पाच हजार सहा हजार होईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस मध्ये कापसाला भाव मिळेल का, किती दर त्या ठिकाणी कापसाला आपल्याला मिळू शकतो, किती भाव मिळू शकतो या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी बांधवांनो, दोन हजार पंचवीस मध्ये चालू वर्षामध्ये कापसाला खरंच भाव मिळू शकतो का? जर अशा प्रकारचा जर प्रश्न उपस्थित झाला तर उत्तर फक्त एकच मिळतं की अंदाज आहे, सांगू नाही शकत. किती वाढेल? जर गेल्या वर्षी पासष्ट पासष्ट म्हणजे सात हजार रुपयापर्यंत जर कापसाला भाव मिळाला होता तर यावर्षी तो दोन हजारांनी वाढेल का तीन हजारांनी वाढेल का चार हजारांनी वाढेल का तो सात हजाराचा अजून एक दोन हजारांनी कमी होईल म्हणजे पाच हजार सहा हजार होईल, हा एक अंदाज आहे, सांगू नाही शकत. परंतु सांगू कसं शकतो आपण की जर त्या ठिकाणी आपण आपल्याला माहिती आहे मागणीचा सिद्धांत, पुरवठा साठा हे आपल्याला माहिती आहे. परंतु शेतकऱ्यांच्या अगदी सोप्या भाषेमध्ये जर मी या ठिकाणी सांगितलं तर शेतकरी बांधवांनो, जर या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जर कापसांचा पेरा जर त्या ठिकाणी कमी झाला, शेतकऱ्यांनी कापूस जर कमी प्रमाणात लागवड केला, म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती परिस्थिती आहेच. बरेचसे शेतकरी असे आहेत गावोगावी की कृषी सेवा केंद्रावरती गेल्यानंतर ज्यावेळेस कृषी सेवा केंद्राचा मालक त्यांना विचारतो की बाबा तुम्हाला किती पाकिट मी कपाशीची देऊ, तर तो सहज म्हणतो की नाही, मला त्या ठिकाणी कापूस लावायचा नाही, लावणं जरी असला फक्त मला एक पाकिट द्या. म्हणजे जो शेतकरी त्या ठिकाणी पाच पाच पाकिट म्हणजे दोन दोन चार चार एकर म्हणजे पाच एकर शेती त्या ठिकाणी कापसाची करत होता, तर तो शेतकरी अगदी एका एकरावरती आलेला. हे वास्तविक सत्य आहे, मी जे बोलतो ते सत्य आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं खोटं मी तुम्हाला सांगत नाहीये. आणि जे शेतकरी त्या ठिकाणी दोन एकर तीन एकर पेरत होते, काही शेतकरी असे सुद्धा आहेत की ते म्हणतात की नाही, आम्ही यावर्षी लावतच नाही, आम्ही सोयाबीन पेरतोय किंवा मग त्या ठिकाणी मका पेरतोय. अशा प्रकारची परिस्थिती शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, कारण कापसाला भावच नाहीये. गेल्या वर्षी नव्हता, मागच्या वर्षी नव्हता, सगळ्यांचे भाव त्या ठिकाणी वाढताय. जर त्या ठिकाणी आम्ही एखाद्या शहरामध्ये गेलो पाणीपुरी खायला तर पहिल्यांदा पाणीपुरी ही दहा रुपयामध्ये दहा पाणीपुरी आम्हाला मिळतात, हे वास्तव वास्तविक तुम्हाला सांगतोय. परंतु आता जर आम्ही या वर्षामध्ये जर गेलो तर दहा रुपयामध्ये पाचच पाणीपुरी मिळतात. कापडाचे भाव त्या ठिकाणी वाढू लागले, खतांचे भाव वाढू लागले, त्या ठिकाणी बियाणांचे भाव वाढू लागले, प्रत्येक गोष्टीचे त्या ठिकाणी भाव वाढताय, परंतु शेतकऱ्यांच्या मालाचे भाव मात्र वाढत नाही. हे खूप दुर्दैव आहे. त्यावरती आपण एखाद्या वेळेस नंतर व्हिडिओ बनवू किंवा मी अगोदर सुद्धा टाकलेला आहे.
तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये जर भाव राहील किंवा नाही राहील याचं उत्तर जर आपल्याला मिळवायचं असेल तर या वर्षामध्ये जर त्या ठिकाणी कापसाची जर मागणी वाढली, मी सांगितलं की मागणी सिद्धा मागणीचा जो काही सिद्धांत आहे, जर मागणी वाढली आणि साठा जर नसेल कापसाचा किंवा पुरवठा जर कमी होत असेल तर निश्चित रूपाने त्या ठिकाणी कापसाचे भाव वाढू शकतात. परंतु किती वाढू शकतात हे हे सांगता येणार नाही. जर दोन हजारांनी वाढले तर नऊ हजार रुपये भाव होईल, जर तीन हजारांनी जर वाढले तर दहा हजार रुपये भाव होईल. आणि दहा हजार रुपये जर भाव राहिला आणि शेतकरी चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या शेतामध्ये जर घेऊ शकला म्हणजे पंधरा क्विंटल पर्यंत, तर निश्चित रूपानं दीड लाखाचं उत्पादन शेतकरी एका एकरामध्ये निश्चितपणे काढू शकतात शेतकरी बांधवांनो. आणि नंतर ज्यावेळेस काही रब्बी हंगामामध्ये आपण कपाशी उपटून ज्यावेळेस हरभरा टाकणार आहे किंवा मग त्या मका टाकतो किंवा मग त्या ठिकाणी बाजरी वगैरे टाकतो, याचं जे काही उत्पादन आम्हाला मिळणार आहे तर ते आमचं त्या ठिकाणी जो काही खर्च आमचा अगोदर होणार आहे खतांचा, त्याचा फवारणीचा, तर ते आम्ही त्याच्यातून काढू शकू आणि हा जो काही कापसाचा इन्कम सोर्स आहे, आमचा नफा आहे, तर तो आम्हाला निव्वळ त्या ठिकाणी राहू शकतो. तर अशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी आहे. आता उदाहरणार्थ जर तुम्हाला समजून सांगायचं जर झालं, उदाहरणार्थ एका दुकानामध्ये कापसाचे पाकिट आहेत कापसाचे आणि त्या ठिकाणी खूपच कमी पाकिट त्यांच्याकडे आहे आणि शेतकऱ्यांमध्ये फार प्रचंड त्या ठिकाणी उत्सुकता आहेत की नाही मला पाच पाकिट द्या, मला त्या ठिकाणी सात पाकिट द्या, आणि पाकिट कमी आहेत, साठा नाहीये, पुरवठा होत नाहीये, तर त्या वस्तूची किंमत तो काय करेल की दोनशे तीनशे रुपयांनी वाढवून देईल. म्हणजे जर आज रोजी जर एकवीसशे बावीसशे रुपयाला जर पाकिट मिळत तर मला माहित नाही काय भाव आहे, तर परंतु एक उदाहरण सांगतोय, जर त्या ठिकाणी सपोज बावीसशेला जर मिळत असेल तर कदाचित एक आठ दहा दिवसानंतर ते पंचवीसशेला होऊ शकतं. पण कधी ज्यावेळेस त्यांच्या दुकानामध्ये साठा नाही, परंतु शेतकऱ्यांचं प्रचंड उत्सुकता आहेत की नाही आम्हाला दोन द्या, आम्हाला चार द्या, आम्हाला पाच द्या, प्रत्येक शेतकरी असं म्हणत असेल तर मात्र त्या ठिकाणी साठा कमी आणि पुरवठा सुद्धा कमी जर असेल तर त्या वस्तूची किंमत वाढू शकते आणि किंमत जर वाढली तर निश्चित रूपाने त्याचा त्या ठिकाणी फायदाच होणार आहे. त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनो कापसाच्या संदर्भामध्ये आहे, यावर्षी पेर कमी आहे, लागवड कमी आहे आणि जर लागवड जर यावर्षी कमी जर राहिली तर निश्चित रूपाने कापसाचे भाव त्या ठिकाणी वाढू शकतात. हा एक अंदाज आहे, मी परत एकदा सांगतो, हा एक अंदाज आहे, वाढेलच असं मी सांगत नाहीये. तुम्ही शिल्लक कापूस लावाच मी असं सांगत नाही, कारण मला माहिती आहे कमेंट्स त्या ठिकाणी बऱ्याचशा नकारार्थी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मी परत सांगतो की शेवटी अंदाज आहे फक्त. मी निश्चितपणे भाव वाढतील का तर हो असं सांगू शकतो, पण कसे वाढतील, जर या वर्षामध्ये जर त्या ठिकाणी पेरा जर कमी आहे, पहिलं सांगितलं तर त्या ठिकाणी कापसाचे भाव वाढू शकतात. परत एकदा सांगतो की शेवटी अंदाज आहे, शेतकरी म्हणतोय तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती त्या ठिकाणी लागवड काप कापसाची करायची किंवा किती नाही करायची, मी सांगणार नाहीये, तो आपापला प्रश्न आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.